पोलीस विभागाचे राजुरा येथील स्वतंत्र आस्थापना असलेले श्वान पथक कोणतेही सबळ कारण नसताना राजुराच्या नावाने चंद्रपूरला हलवण्यात आल्याने गुन्हे शोध, बांब शोधक तपासामध्ये अडचण निर्माण होत आहे. राजुरा गडचांदूर उपविभागात गुन्ह्याच्या शोधात तपास करताना श्वान पथकाला चंद्रपूर येथून बोलावून गुन्ह्याचा शोध घ्यावा लागत असल्याने पर्यायाने तपासाला विलंब होतो आहे. राजुरा गडचांदूर पोलीस उपविभाग अंतर्गत येत असलेले बहुतांश पोलीस ठाणे नक्षल प्रभावित अतिसंवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित आहेत. या पोलीस ठाण्यात पुरेसे सशस्त्र पोलीस कार्यरत आहेत. राजुरा उपविभागात 1989 पासून श्वान पथकाचे स्वतंत्र आस्थापना आहे. यामध्ये प्रशिक्षित 4 श्वान आणि 1 पोलीस अधिकारी आणि 9 पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती या आस्थापनेत करण्यात आली आहे. हे श्वान पथक पोलीस बांधवासोबत गुन्हे शोध, बॉम्ब शोध आणि आरोपीचा शोध घेण्यासाठी मदत करीत असते. परंतु कोणतेही सबळ कारण नसताना काही अधिकाऱ्यांच्या मनमर्जीने राजुरा येथील हे श्वान पथक चंद्रपूर येथे हलवण्यात आले आहे. यामुळे राजुरा गडचांदूर पोलीस उपविभागात काही अनुचित घटना घडली तर तात्काळ घटनास्थळी श्वान पथक पोहोचणे अडचणीचे होत असल्याने शोध कार्यात विलंब होतो आहे. राजुरा पोलीस उपविभागात दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात गुन्हे वाढत आहेत. या गुन्ह्यांचा शोध घेण्यासाठी श्वान पथक अतिशय महत्त्वपूर्ण काम करीत असते. राजुरा गडचांदूर पोलीस उपविभागामध्ये जवळपास 20 ते 25 पोलीस ठाणे येत असून या नक्षलग्रस्त अतिसंवेदनशील क्षेत्रामध्ये केव्हाही अनुचित घटना घडू शकतात. त्यासाठी राजुरा श्वान पथक मुख्यालयी तैनात असणे आवश्यक आहे. मात्र राजुरा आस्थापनेच्या नावाने चंद्रपूर येथे असलेले श्वान पथक राजुरा उपविभागातील गुन्हा घडलेल्या ठिकाणी पोहोचण्यासाठी उशीर होत असल्याने गुन्हेगारांचा शोध घेण्यास विलंब होतो आहे. याचा त्रास पोलीस कर्मचारी आणि श्वानांना सुद्धा होत आहे. याची जिल्हा पोलीस अधीक्षक तसेच लोकप्रतिनिधी यांनी दखल घेऊन राजुरा येथील पोलीस श्वान पथक परत आणण्याची मागणी जनतेने केली आहे.